महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी दोन हजार सतरा साली प्रसारित केलेलं फुले किमया के डी एस सातशे त्रेपन्न या सोयाबीन वाणाला देशभरातून मोठ्या प्रमाणात मागणी होताना दिसत आहे. नागालँड सरकारच्या कृषी विभागानं महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्याकडनं सतरा क्विंटल बियाण्यापासून बीजोत्पादन कार्यक्रमाचा करार केलेला आहे. या वाणामध्ये काय वैशिष्ट्ये आहेत की जेणेकरून याला मोठ्या प्रमाणात देशभरातून मागणी होतीये, हे आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी ज्ञानेश्वर खरात पाटील. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हे वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी दोन हजार सतरा साली प्रसारित केलेलं आहे आणि या वाणाची वैशिष्ट्ये आपण जाणून घेऊयात. तर याचं हेक्टरी उत्पादन विद्यापीठानं सांगितल्यानुसार पंचवीस ते तीस क्विंटल असलं तरी शेतकऱ्यांना याचं प्रत्यक्ष उत्पादन बत्तीस ते चाळीस क्विंटल हेक्टरी आलेलं आहे आणि सरासरी एकरी उत्पादन सर्वसाधारण शेतकऱ्याचं सांगायचं झाल्यास दहा ते बारा क्विंटल उत्पादन या वाणाला आलेलं आहे. हा वाण तांबेरा रोगासाठी प्रतिकारक्षम आहे. त्याचबरोबर येलो मोझॅक व्हायरस जो आहे, पिवळ्या रोग, या पिवळ्या रोगासाठी सुद्धा प्रतिकारक्षम आहे. आता काही लोक म्हणतील की याच्यावर मोठ्या प्रमाणात मागच्या वर्षी पिवळ्या रोग आला होता, तर तो पिवळ्या रोग नव्हता, तो होता मुळकूज आणि खोडकूज. वातावरणाच्या बदलामुळं, पावसाच्या कमी जास्तमुळं पणामुळं किंवा दोन पावसातील मोठ्या खंडामुळं या अशा पद्धतीचे चारकोल रॉट, कॉलर रॉट अशा पद्धतीचे जमिनीतले रोग येऊ शकतात आणि त्यामुळं सर्व प्रकारचं सोयाबीन खराब होत असतं आणि त्यापासून वाळलेल्या किंवा पिवळ्या पडलेल्या सोयाबीनला येलो मोझॅक म्हणत नाहीत. येलो मोझॅक हा वेगळा व्हायरस असतो जो मी तुम्हाला स्क्रीनवर सध्या सुद्धा दाखवतोय, अशा पद्धतीचा असतो. त्यामुळे येलो मोझॅक वाणाला सुद्धा हे फुले किमया के डी एस सातशे त्रेपन्न हे सहनशील आहे. त्यानंतर जेव्हा याच्या शेंग भरणीची अवस्था असते किंवा हार्वेस्टिंगची वेळ असते आणि आपल्याकडनं जरा वेळ जर याला सोंगणीसाठी झाला तरी सुद्धा उन्हानं याच्या शेंगा तडकत नाहीत आणि हार्वेस्टिंगच्या वेळेस अति पाऊस आला किंवा सतत पाऊस लागला तरी सुद्धा या शेंगांच्या म-, मधून कोंब बाहेर येत नाहीत, चवरे त्याला येत नाहीत, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होत नाहीत. अशीच वेळ माझ्यावर आली होती आणि मी ते बियाणं म्हणजे बियाणं वापरलं होतं, सीड म्हणून वापरलं होतं, जर्मिनेशन टेस्टिंग करून. म्हणजे पाऊस जर त्याच्या हार्वेस्टिंग टायमात आला तरी सुद्धा त्याचं आतलं बियाणं खराब होऊ देत नाही, अशा पद्धतीचे हे वाण आहे. शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये येणार, म्हणजे मध्यम कालावधीत येणारं. तीनशे पस्तीस जे जी एस तीनशे पस्तीसला तोडीस तोच किंवा त्याला पर्याय म्हणून आपण हे वाण वापरू शकतो आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी फुले किमया के डी एस सातशे त्रेपन्न हे वाण वापरत आहेत. याच्यामध्ये ऑइल पर्सेंटेज अठरा ते वीस टक्के आहे. या वाणाचे पैदासकार अर्थात ब्रीडर आमचे मार्गदर्शक डॉक्टर मिलिंद देशमुख सर आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला ज्ञानेश्वर खरात पाटील. धन्यवाद.